जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बडोद्याला नोकरीसाठी का पाठवत नव्हते, तसेच बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे निधन कसे झाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, BA pass झाल्यानंतर माझ्या वडिलांना वाटले की मी तेच राहावे व काही केल्या बडोद्याला जाऊ नये. बडोद्याला गेल्यानंतर माझा जो अपमान होणार होता त्याची कल्पना माझ्या वडिलांना आधीपासूनच होती असे वाटते. बडोद्याच्या नोकरीत मी प्रवेश करू नये यासाठी त्यांनी नाना तऱ्हांनी माझे मन वळविण्याचा प्रयत्न केला, पण मी माझा हट्ट सोडला नाही. अखेर जे व्हायचे तेच झाले. मी बडोद्यास गेल्यानंतर 11 दिवसांच्या आतच त्यांचा मुंबईस मृत्यू झाला. ते एकाएकी आजारी पडल्याची मला बडोद्यास तार आली. त्याबरोबर मी बडोद्याहून मुंबईत पोचण्यासाठी निघालो. वाटेत सुरत स्टेशनवर वडिलांच्या सुरतीची बर्फी घ्यावी म्हणजे त्यांना बरे वाटेल अशी माझी कल्पना, पण बर्फी घेण्याच्या गडबडीत माझी गाडी केव्हाच निघून गेली. म्हणून दुसरी गाडी सुरतेहून निघेपर्यंत मुकाट्याने वाट पाहत बसण्याशिवाय मला गत्यंतरच नव्हते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी फार उशिरा मुंबईस पोचलो. घरी येऊन पाहतो तर वडिलांची प्रकृती अस्वस्थ झालेली व सारी मंडळी त्यांच्या अंथरुणाशेजारी चिंतातूर होऊन बसलेली. ते दृश्य पाहताच माझ्या काळजात चर्च झाले. वडिलांनी माझ्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला व मला एकदा पूर्णपणे डोळे भरून पाहून त्यांनी आपला प्राण सोडला. केवळ माझ्या भेटीसाठीच त्यांचे प्राण एकसारखे घुटमळत होते. सुरतेला उतरल्यामुळे त्यांना लवकर भेटता आले नाही, याबद्दल मला अतिशय पश्चाताप वाटला.